श्रीगणरायाला निरोप देण्यासाठी विविध सोयी सुविधांसह बृहन्मुंबई महानगरपालिका सुसज्ज झाली आहे. सार्वजनिक श्री गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी मागील दोन महिन्यांपासून पूर्वतयारी करण्यात आली आहे. श्री गणेश विसर्जनासाठी मुंबईत सत्तर नैसर्गिक स्थळ आणि सुमारे दोनशे नव्वद कृत्रिम तलाव हे उपलब्ध केले गेलेत. निर्माल्य कलश, नियंत्रण कक्ष, निरीक्षण मनोरे, विद्युत व्यवस्था, रुग्णवाहिका इत्यादी सुविधा सज्ज आहे. मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलावांना प्राधान्य द्यावं असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. तसंच भाविकांसाठी महत्त्वाच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. चौपाट्यांवर वाहने अडकू नयेत म्हणून एक हजार एकशे पंचाहत्तर स्टील प्लेट या बसवल्या गेल्यात. छोट्या मूर्ती विसर्जनासाठी सहासष्ट जर्मन तराफे हे बनवले गेलेत. दोन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर जीवरक्षक, छप्पन्न मोटर बोटी तैनात केल्या गेल्या. पाचशे चौऱ्याण्णव निर्माल्य कलश आणि तीनशे सात निर्माल्य वाहनं ही सुद्धा असणार आहेत. तर उद्या अनंत चतुर्दशी गणेश विसर्जन होणार आहे, त्यासाठी योग्य ती खबरदारी घेतली गेली आहे. विभागीय समन्वयासाठी दोनशे पंचेचाळीस नियंत्रण कक्ष हे सुद्धा असणार आहेत. सुरक्षेच्या व्यवस्थे सुरक्षेची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. सुरक्षा देखरेखीसाठी एकशे एकोणतीस निरीक्षण मनोरे असणार आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. विसर्जनस्थळी बेचाळीस क्रेन, दोनशे सत्याऐंशी स्वागत कक्ष असतील. आरोग्य आणि प्रकाश व्यवस्थेसाठी सुद्धा योग्य ती खबरदारी घेतली आहे. दोनशे छत्तीस प्रथमोपचार केंद्र आणि एकशे पंधरा रुग्णवाहिका ह्या तैनात असतील. रात्रीच्या विसर्जनासाठी सहा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी फ्लड लाईट्स आणि एकशे अडतीस सर्च लाईट्स हे सुद्धा इथं उपलब्ध करून दिलेत. एकशे सत्त्याण्णव तात्पुरती शौचालये उपलब्ध करून दिली आहेत. आपत्कालीन तयारीसाठी अग्निशमन दलाचे वाहनं आणि कर्मचारी हे तैनात असतील. कृत्रिम तलावांसंदर्भातली माहिती पाहूया. दोनशे नव्वद कृत्रिम तलावांची यादी ही आहे. W W W dot M C G M dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. यामध्ये गुगल मॅप लिंकसह उपलब्ध आहे. त्यामुळं कृत्रिम तलाव आपल्या परिसरात कुठे आहे हे समजेल. क्यू आर कोड स्कॅन किंवा B M C WhatsApp chatbot eight nine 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 two two eight nine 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 वरून माहिती उपलब्ध होणार आहे.